नमस्कार. गेली तीन महिन्याखाली विधानसभेचे इलेक्शन झाले. त्या इलेक्शनमध्ये Madha तालुका Madha तालुक्यामध्ये अभिजित आबा पाटील आमदार ज्यांनी ऊस दराचा प्रचारामध्ये ऊस दराचा मुद्दा घेतला आणि त्या प्रचारामध्ये त्यांनी सांगितलं की Madha तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना की मी साडेतीन हजार रुपयाचा दर तुम्हाला देऊ. येणाऱ्या गाळपामध्ये मी तुम्हाला साडेतीन हजाराचा ऊसाचा दर देतोय. आणि Madha तालुका हा सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ऊस उत्पादक म्हणून ओळखला जाणारा कारखाना आहे. याच तालुक्यामध्ये देशात सगळ्यात जास्त गाळप करणारे साखर कारखाने आहेत. आणि या तालुक्यातल्या जनतेला आमदार अभिजित पाटलांनी ऊसाच्या दरावर राजकारण नेऊन ह्या जनतेची फसवणूक केली असं मला वाटतंय. कारण आम्ही आता ज्यावेळेस बाहेर फिरत असताना गावोगावी शेतकऱ्यांनी आमच्यापाशी की बाबा अभिजित पाटील आता जो कार्यक्रम घेतात आता उद्याच्याला त्यांचा महिला दिनानिमित्त एक कार्यक्रम आहे. महिलांचा सन्मान हा तर केलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदाच जी काय शिकवण दिली असेल तर महिलांचा सन्मान करा. चारशे वर्षापासून महाराष्ट्रात महिलांचा सन्मान आणि इथून पुढच्याही चारशे वर्षापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महिलांचा सन्मान सन्मान शिकवण दिली ही चालू राहणार आहे. आमचं त्यांनी महिलांचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल दुमत काहीच नाही. पण ज्या महिलांनी कष्ट करून स्वतःचा घाम गाळून जो ऊस पीक या आमदारांच्या शब्दावर ऊस जोमात आणला आणि त्यांच्या साखर कारखान्याला ऊस पाठवला. आता कारखाना बंद होऊन वीस दिवस झाले आहेत. तरीही पूर्ण गाळप झालेल्या ऊसाचं बिल मिळालेलं नाही आणि साडेतीन हजाराचा तर विषयच नाही. अठ्ठावीसशे दोन हजार दोन हजार प्रमाणेच त्यांनी काही करकंब भागातल्या शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पोटी दोन हजार दिले. असे काही तर तिकडं थोडासा सूर चालू आहे. पण Madha तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याला अद्याप कुठलंही बिल मिळालेलं नाही. आणि हा Madha तालुका हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तालुका आहे. त्या मुद्द्यावर ज्या मुद्द्यावर आमदार साहेबांनी इलेक्शन लढवलं आज तो मुद्दा बाजूला ठेवून आमदार साहेबांनी खेळ पैठणीचा अमुक कार्यक्रम तमुक कार्यक्रम माझे आमदार साहेबांना विनंती आहे हा तालुका काय डोंबाऱ्याचा तालुका नाही. तुम्ही आमच्या तरुण पिढीला खेळ दाखवून काय तुम्ही त्यांना तारावरची कसरत करायला लावणार आहे का? आज ह्या तालुक्यातला शेतकरी आज ह्या तालुक्यातला कष्टकरी हा ऊस उत्पादक आहे. आणि तुम्ही जो जे इलेक्शन लढवलं हे ऊसाच्या मुद्द्यावर लढवलं. आणि आमच्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं हे ऊसाच्या मुद्द्यावर केलं. कारण ह्याच्या अगोदर विकासाचा दृष्टिकोन जर तुमचा काय असता तर ह्याच्या अगोदर तुम्ही काय पंढरपूर तालुका अगर दुसऱ्या कुठल्या तालुक्याचा आमदार नव्हता की त्या तालुक्याचा तुम्ही भला मोठा विकास केलाय भला मोठा निधी आणलाय आणि आता आपल्या तालुक्याचे सुद्धा अशीच परिस्थिती आबा करतील असं काहीच नव्हतं. फक्त ऊसाच्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण फिरवलं आणि तुम्ही आमदार झाला तुम्ही आमदार झाल्यापासून ह्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही गायब झालेला आहे. आता शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे लाइट बिल सरकारनं शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे लाइट फुकट आहे. आणि जाणून बुजून माझा आरोप आहे आमदारांवर की माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी लाइट चोवीस तासातून चार ते पाच तास फक्त सलग मिळते. आणि ह्याचं कारण म्हणजे सरकारनं जो निर्णय घेतला की लाइट फुकट द्यायची आणि तो निर्णय आमदार सरकारच्या विरोधात असल्यामुळं विरोधी पक्षाचे असल्यामुळं आमदारांनी जाणीवपूर्वक या तालुक्यातल्या लाइट विषयी दुर्लक्ष केलेलं आहे. आज आज आम्हाला तुमच्या ह्या कुठल्याही कार्यक्रमाची खेळाची गरज नाही. अजून उन्हाळा चालू होणार आहे. इथून पुढे तीन महिने आहेत. आता जर अशी परिस्थिती असेल दोन आणि तीन तासाची लाईटची तर पुढच्या तीन महिन्यात काय होणार? आमदारांनी थोडं सत्कार हे बाकीचा कार्यक्रम बाजूला ठेवून या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दराबाबतीत पहिल्यांदा खुलासा करावा. आणि जी परिस्थिती आज आज जर बघितलं या नदीकाठच्या परिसरात आमच्या सिनामाईच्या पूर्ण पट्ट्यात नव्वद टक्के ऊस आहे. आणि त्या ठिकाणी जर लाइट दोन तास आणि तीन तास मिळत असेल तर मग तो ऊस पुढच्या हंगामापर्यंत जगणार कसा? आणि ह्याला पुरेपूर जबाबदार कोण असतील तर आमदार अभिजित पाटील आहेत. त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक लावावी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसमोर आणावं आणि लाईटीचा प्रश्न पहिल्यांदा मिटवावा. आणि साडेतीन हजाराचा जो तुम्ही धपका म्हणता त्यांच्या भाषेत धपका ह्याच्या अगोदर कापशेवाडीला मागचे एक पाच सहा महिन्याखाली आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आलते. त्यावेळेस अभिजित पाटलांनी पहिल्यांदा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना फसवायची सुरुवात आदरणीय पवार साहेबांच्याच स्टेजवरने केली होती. की त्यावेळेस अभिजित पाटलांनी सांगितलं की साहेब मी अजून एक धपका देतो आणि बारका धपका देऊन शेतकऱ्यांचा विश्वास निर्माण केला. आणि आज जर आपण बघितलं तर शेतकरी त्या बारक्या धपक्याला या माढा तालुक्यातला फसला त्यांना मतदान केलं त्यांना आमदार केलं आणि परत आबांनी त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. साडेतीन हजाराचा धपका काय आबांनी दिलेला नाही. दुसरं ज्यावेळेस आबा प्रचारामध्ये फिरत होते त्यावेळेस आबांनी प्रत्येक भाषणात प्रत्येक सभेत सांगितलं की दहा हजार कॅपॅसिटीचा माझा साखर कारखाना आहे. माढा तालुक्यातल्या जनतेला सांगितलं तुमच्या तालुक्यातनं तीनशे वाहनांचे मी करार केलेले आहेत.
तीनशे पैकी तीस वाहनं सुद्धा या तालुक्यात आबाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस नेण्यासाठी पाठवलेली नाहीत. तिथेही आबांनी फसवलं. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की लोकांनी दबक्या आवाजात या तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे की आता बोलायचं कोणापाशी? ह्याच्या अगोदर तालुक्यातली ऊस परिस्थिती चांगली होती. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वाहनांची संख्या भरपूर होती. आज अभिजित पाटलावर विश्वास ठेवून ह्या तालुक्यातला शेतकरी ऊस उत्पादक फसलेला आहे असं मला स्वतःला वाटतंय. आणि अभिजित पाटलांनी बाकीच्या गोष्टी सोडून ज्या मुद्द्यावर तुम्ही इलेक्शन लढवलं तो मुद्दा बाजूला ठेवायचा आणि त्या मुद्द्याकडे शेतकऱ्यांना जाऊन द्यायचं नाही. म्हणून काहीतरी कार्यक्रम घ्या खेळ पैठणीचा घ्या. मध्ये कुठला तरी कार्यक्रम एक दुसरा त्यांनी आणला होता. हा तालुका कार्यक्रमाचा नाही हा शेतकऱ्याचा तालुका आहे आणि तुम्ही शेतकऱ्याची फसवणूक करताय. त्याच्यासाठी अभिजित पाटलांनी येत्या आठ दिवसाच्या आत जर ह्या शेतकऱ्यांचा साडेतीन हजार उत्तर नाही दिलं तर मी माढा तालुका शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद आज घेऊन आबाला विनंती करतो. तुम्ही जर हा साडेतीन हजाराच्या धपक्याचं उत्तर नाही दिलं तर तुम्हाला ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचा पदाधिकारी शिवसेनेचा कार्यकर्ता फिरून देणार नाही. कारण तुम्ही ऊसाच्याच मुद्द्यावर आमदार झालेला आहे. तो मुद्दा तुम्ही बाजूला ठेवू नका. तुम्ही या तालुक्यातल्या जनतेला फसवू नका. एवढीच या पत्रकार परिषदेच्या निमित्त मी विनंती करतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
आपण आपण जर पाहिलं असेल तर निवडणुकीमध्ये तिरंगी सामना माढा विधानसभा मतदारसंघात झाला. एकीकडे रणजितसिंह शिंदे जे आहेत ते कारखाना चालवतात. दुसरीकडं अं, माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या स्नुषा ज्या आहेत त्या मिनलताई साठे यांनी देखील निवडणूक लढवली होती. मात्र यापैकी असेल किंवा इतर मातबर नेत्यांनी सुद्धा या संदर्भात एकही वाक्य केलं नव्हतं. मात्र शिवसेना या आक्रमक होताना पाहायला मिळते. कसं पाहता इ- इतर विरोधक आणि आपली भूमिका?
नाही तसं काही नाही. बाकीचे जे विरोधक आहेत त्यांना सुद्धा हा मुद्दा लोक वारंवार येऊन बोलतायत सांगतायत. आता सुरुवात झाली मी पत्रकार परिषद पहिली घेतली. आता उद्यापासून हे चालू होईल सगळा वनवा पेटणारच आहे या तालुक्यामध्ये. कारण शंभर टक्के.
शिवसेनेनं ठिणगी टाकली. याच्या पुढे
कारण शिवसेना हा आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी राजकारण आणि समाजकारण राजकारण वीस टक्के आणि समाजकारण ऐंशी टक्के ह्या मुद्द्यावरच आमचा पक्ष चालतोय. त्यामुळे सुरुवात शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची गोरगरिबांची बाजू पहिल्यांदा शिवसेना घेणारच.
पेमेंट द्यायचं का खुलासा द्यायचा त्यांनी पेमेंट केलं पाहिजे का खुलासा?
पेमेंटच पेमेंटच केलं पाहिजे. कारण त्यांनी साडेतीन हजार मी देतो. त्यांच्या भाषणामधल्या माझ्याकडे तुम्हाला जर पुरावा पाहिजे असेल माझ्याकडे त्याचे क्लिप पण आहेत की त्यांनी सांगितले साडेतीन हजार रुपये मी उसाला दर देणार. मग आता खुलासा कशासाठी करायचा?
त्यांनी अं, त्यांनी
पवार साहेबांच्या स्टेजवर त्यांनी विधान केलं होतं.
हो.
आणि
मग तुम्ही असं म्हणणार का पवार साहेबांनी त्याचे कान टोचावेत म्हणून?
तसं जर बघितलं तर शंभर टक्के ही जबाबदारी आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांचीच आहे. ह्याच्या अगोदर दोन हजार नऊचा एक तुम्हाला एक किस्सा सांगतो. ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी या माढा लोकसभेचं इलेक्शन लढवलं त्यावेळेस पवार साहेबांचं पण असंच अभिजित आबासारखं एक वाक्य होतं थोडं वेगळं होतं. की अभिजित आबांनी सांगितले मी साडेतीन हजार दर देतो पवार साहेबांनी सांगितले मी माढ्याची बारामती करतो. मग आता त्याच वाटचालीवर मला वाटतंय अभिजित आबा चालू आहेत.
म्हणजे गुरु शिष्य एकच आहेत म्हणा.
हो शंभर टक्के. ती दिसते आता.
काही शेतकऱ्यांनी
त्याची तक्रार वगैरे काय तुम्ही करणार आहेत का शेतकऱ्या कृषी मंत्र्याकडे किंवा सहकार
शंभर टक्के करणार.
साखर आयुक्तांकडे साखर
सहकार मंत्री साखर
आप
आयुक्तांकडे
आयुक्ताकडे
आपण त्यांना आता आठ दिवसाची मुदत देतोय. आठ दिवसात जर त्यांनी हे शेतकऱ्यांचा मुद्दा नाही ह्याच्यावर काय
ऍक्शन
त्यांची एफ आर पी किती आहे काढली का?
मार्क आला? कोणाची?
त्यांची एफ आर पी किती आहे काढली?
नाही काढणार की सगळं आम्ही काढून साखर संग्रहालयात साखर आयुक्तांना भेटणार.
म्हणजे एफ आर पी इतके तरी पैसे ते देतील का नाही?
तीच शंका मोठी आहे. अजून त्यांनी माझ्या अंदाजे त्यांनी अजून एफ आर पी सुद्धा त्यांची पूर्ण नाही. असा कुठलाच कारखान्याचा
तुम्ही कोणाला भेटणार आहे कोणाकडे तक्रार करणार आहे सहकार मंत्री सहकार आयुक्त
आम्ही साखर आयुक्ताकडे करणार कृषी मंत्र्याकडे करणार आता सरकारच आमचं आहे.
हां.
एकनाथ शिंदे साहेबांना आठ दिवसाच्या त्यांना मुदत झाली की मी मुंबईमध्ये जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना नेऊन तिथं स्वतः एक बैठक लावणार आणि त्याच्यावर मी साहेबांना हे सगळे मुद्दे मांडणार की बाबा साहेब असं अशा पद्धतीनं ही झालेला आहे. त्याच्यावर मग जे काय साहेब निर्णय देतील त्या दिशेने आम्ही परत जी पुढची काय वाटचाल आहे ती आमची चालूच ठेवणार.
त्यांच्या कारखान्याला ज्यांचा ऊस गेलाय असे काही शेतकरी तुमच्या सोबत आहे
तुमच्या सोबत आहेत का
हो भरपूर आहे भरपूर आहेत.
अशा काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात.
त्यांनी तर सुरुवात तर तुम्हाला सांगतो अशी केली की आता त्यांना त्याला माहीत होतं की आपण साडेतीन हजार दर देऊ शकत नाही. त्या कारणावरच त्यांनी ह्या माढा तालुक्यामध्ये वीस ते पंचवीस वाहनं फक्त टाकून ऊस गाळप केलेला नेलेला आहे. आता शेतकरी जर बघितलं तर एक एक दोन तीन हजार शेतकऱ्यांनी त्यांना ऊस दिलेला आहे. बाकीचा ह्या तालुक्यातला दोन ते अडीच लाख ऊस उत्पादक शेतकरी आहे. त्या तुलनेत ह्यांच्याकडे एक टक्का फक्त शेतकऱ्यांचा ऊस गेलेला आहे. तिथे बी त्यांनी फसवलंय. त्यांनी सांगितलं होतं तीनशे वाहनांचं तालुक्यातनं करार आहे तर तीनशे वाहनं मी तुमच्याच तालुक्यात चालवणार. त्यापैकी आबाने तीस सुद्धा वाहनं चालवलेली नाहीत.
कुठे तर त्यांना विचारलं असता माध्यमांनी त्यांनी असं खुलासा दिला होता माध्यमांना बोलताना की हा तीन हजार पाचशे हा निवडणुकीत दिलेला मी अंतिम दर आहे म्हणजे तो सगळ्यात शेवटचा आहे लास्टचा तीन हजार पाचशे असं ते देखील त्यांनी उत्तर दिले होते.
निवडणुकीच्या तुम्ही त्यांच्या प्रचाराच्या क्लिप बघा.
आमदार झाल्यावरची त्यांची ही भाषा आहे. आमदार व्हायच्या अगोदरची भाषा साडेतीन हजाराचीच आहे. आणि हा आणि आबाने आबाचा तुम्ही आमदार झाल्यावर तुम्ही त्यांचे दुसऱ्या कार्यक्रमाचे क्लिप बघा.
पहिली उचल आहे.
तिथं आबा सांगतात की मी तीस वर्षाची सत्ता तीन महिन्यात घालवली. बरोबर आहे तीस वर्ष सत्ता आबाने तीन महिन्यात घालवलेलीच आहे. पण आता अशी परिस्थिती व्हायला लागली की तीस वर्ष हा तालुका पाठीमागं या आमदाराच्या नेतृत्वामुळे चाललेला आहे. तीस तीस आकडा हे काय त्यांच्या मागणं हलणार नाही. कारण ही तीस वर्षाची सत्ता तीन महिन्यात घालवली आणि आता तीस वर्ष मागं ह्यात हा तालुका नेण्याचं काम खऱ्या अर्थाने अभिजित पाटील करतायत असं माझं वैयक्तिक मत आणि माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांनी ऊसाचा दराचा तर खुलासा केलाच पाहिजे आणि लाईटीचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आज शेतकरी वर पळून चाललाय त्याचा ऊस वर पळून चाललाय. लाईटीचा मुद्दा त्यांनी घ्यावाच नाहीतर ह्याला जबाबदार आमदारच असतील. पण जाणीवपूर्वक आमच्या सरकारने लाईट बिल शेतकऱ्याचं माफ केलंय आणि सरकार बदनाम करण्याचा प्रयत्न अभिजित पाटलाकडनं चालू आहे.
आपण जर पाहिलं असेल तर मागील काही वर्षापूर्वी माढ्यात आमसभा झाली नव्हती.
हम्म.
मात्र अकरा तास मागील काही पंधरा वीस दिवसापूर्वी आमदारांनी आमसभा घेतली.
हम्म.
कुठं तर सांगितलं गेलं की जनतेचे प्रश्न समोर आले पहिल्यांदाच मी केलं. कसं पाहता त्या आमसभेला?
ती आम सभा नसून आमदारांना अधिकाऱ्यांकडून आम खायची सभा होती ती. ती जनतेसाठी सभा नव्हती आमसभा. ह्याच्या अगोदर आमसभा झालेले पंचायत समितीमध्ये हॉलमध्ये कित्येक वेळा आमसभा झालेली आहे. त्यांनी जी आमसभा बाहेर घेतली मंगल कार्यालयामध्ये घेतली हे आता जर सर्वसामान्याला कळत समजत नसेल तर आता काय एवढा अडाणी मतदार अगर समाज राहिलेला नाही. सोशल मीडियावर सगळी लोक बघतात सगळ्या लोकांना जाण आहे की ही आमसभा कशासाठी होती? ही आमसभा जनतेसाठी नव्हती ही फक्त आणि फक्त आमदारासाठी होती.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे यंत्रणेत जी भ्रष्टाचार चालतंय त्यातला मलिदा पाहिजे.
शंभर टक्के. मलिदासाठीच ही आमसभा होती. बरं आमसभा झाल्यापासून आता जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले. त्या आमसभेतले प्रश्न त्या आमसभेच्या लोकांनी जी त्यांच्या अडचणी मांडल्या होत्या ते किती सुटल्या? एक पण सुटली नाही त्यातली. जाणीवपूर्वक त्यांनी अधिकाऱ्यांकडून आम खाण्यासाठी ही आमसभा घेतलेली होती. ह्याच्यामध्ये जनतेचा हित आणि जनतेची कामं व्हावी हा हेतूच नव्हता.